नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना रोवणाची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे बघा, ही रोवणं आहेत. हे आमच्या कोकणात रोवणं बोलतात आणि अळंबी पण बोलतात. ही रोवणं घेतलेली आहे, त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. ही पोपटी मिरची घेतली दोन मोठे मी, टॅमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे, हळद आणि गरम मसाला आणि मालवणी मसाला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. हे बघा, मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना मी मीठ टाकते आणि ही रोवणं आहेत ना, ही स्वच्छ चांगली ना करून घ्यायला लागतात, कारण आपल्याला याच्यामध्ये म्हणजे जंतू वगैरे असतात, बारीक भुंबूल वगैरे असतात ना, म्हणून हे साफ स्वच्छ करायला लागतात. त्याच्यासाठी मी गरम पाणी ओतते. बघा, आता याच्यामध्ये मीठ घालून गरम पाणी ओतायचा आणि स्वच्छ करून घ्यायचे. हे बघा, मी आता हे स्वच्छ करून घेते चांगले. हे थोडंसं वेळ ना मी गरम पाण्यामध्ये ठेवते, कारण काय असेल ना भुंबूल वगैरे ते ते मरून जातील. हे मी स्वच्छ केलेले होते, हे पूर्ण लाल लाल होते. हे मी साध्या पाण्यात पण स्वच्छ केलेले आहेत, पण आता गरम पाणी आणि मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, आता हे रोवणं आपण साफ करून घेऊया. हे बघा, आता हे कडे आहेत म्हणून काय टेन्शन नाही. हे बघा, ही जरा माती होती सगळी लाल एकदम. हे बघा, हे स्वच्छ, हे काळं काय नाही, हे त्यांचंच आहे, कारण हे कडे असल्यामुळे असं आहे. तर मी हे साफ करून घेते सगळे. हे बघा, आता मी कढई ठेवलेली आहे, आता हे गरम झाली आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकते. आपल्याला अळंब्यांची आणि रोवणाची भाजी बनवायची. रोवणं पण बोलतात आमच्याकडे आणि अळंबी पण बोलतात. त्याची आपण आता भाजी बनवूया मस्तपैकी. तेल गरम झालेलं आहे, आता याच्यामध्ये मी कांदा टाकते. तुम्हाला जर याच्यामध्ये ना चण्याची डाळ टाकायची असेल तर तुम्ही चण्याची डाळ पण टाकू शकता. हे बघा, ही पोपटी मिरची आहे, ही टाकते. ही काय जास्त तिखट नसते. कढीपत्ता टाकते थोडा. हे बघा, आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे ना, ते टाकते मी. याच्यामध्ये तुम्हाला जर वाटण टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी ही तेल कांद्यावरच करणार आहे, तेल कांदा टोमॅटो घालून करणार आहे ना मी. मग तुम्हाला जर वाटणाची करायची तर वाटणाची सुद्धा करू शकता. ही पण छान लागते आणि ही पण छान लागते. आणि ही वर्षातून एकदा मिळणारी भाजी आहे. आता टोमॅटो टाकते मी. टोमॅटो आणि कांदा मिरची चांगली शिजवून घ्यायची मस्तपैकी, तेलावर परतून घ्यायची, भाजी छान होते.
आता मी याच्यामध्येच मीठ टाकून घेते, म्हणजे टोमॅटो कांदा चांगला मऊ होईल. चवीनुसार मीठ टाकते. आणि ही भाजी आहे ना ही लगेच आळते, म्हणून ना मीठ कमी टाकायचं. आमच्याकडे कोकणात ना हिला अळंबी बोलतात, रोवणा बोलतात. आम्ही तर मी तर अळंबी पण बोलते, रोवणा पण बोलते. बघा मी थोडासा ना हिंग टाकते, तुम्हाला दाखवला नाही पण हिंग टाकायचं, छान लागते भाजी. हे बघा असं चांगलं शिजवून घ्यायचा कांदा. बघा किती मस्त कांदा शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये मालवणी मसाला, हळद आणि गरम मसाला टाकते. आता मी ही अळंबी टाकते. याच्यात ना काय पाणी घालायची गरज नाही, पण तुम्हाला जर सुकी बनवायची असेल ना ती पण छान लागते आणि रशाची बनवली तरी पण छान लागते. मी थोडंसंच पाणी घालणार आहे, मी सुकी बनवणार आहे. किती छान कलर आलेले आमच्या मसाल्याला. जर कोणाला ना मोदकाचं पीठ पाहिजे असेल ना, मोदकाचं, आंबोळीचं वडेपीठ, कोंबडी वडेपीठ, तर खाली दिलेला नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. हे बघा किती मस्त कलर आलेला आहे. हे बघा पाच मिनिटांनी मी झाकण ठेवून देते. होतं याच्यात झाकण ठेवलं ना का मग मस्त वाफेवर होऊन जाईल. बघूया आपण भाजी झाली का. पाच मिनिटं झालेली आहेत ना. वा बघा किती मस्त झालेली आहे. आणि बघा पाणी पण नाही घातलं, एवढं पाणी तिला सुटलं. बघा किती, आणि सुगंध किती भारी सुटलाय बघा. बघा किती मस्त आहे रोवणांची भाजी. अशा पद्धतीत साध्या पद्धतीत बनवा तुम्ही, पटकन होते पण आणि छान लागते पण. आता वरून मी कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. हे बघा रोवणाची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीत तुम्ही करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती. ही बघा साध्या पद्धतीत रोवणाची भाजी मी केलेली आहे. ती जर तुम्हाला आवडली तर जास्त जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.